मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन यांची पतंग उडवण्याची स्पर्धा संपल्यानंतर सायली ही खुश होऊन घरी आलेली असते. घरी आल्यानंतर सायलीने सुभेदार कुटुंबासाठी तिळगुळाचे लाडू आणि पापड्या बनवलेल्या असतात. सायली एका पिशवीमध्ये तिळाचे लाडू हे भरत असते. त्यावेळी कुसुम तेथे येते आणि तिला म्हणते, आनंदाच्या भरात सर्व चाळीला लाडू वाटायचे आहे असे वाटते. त्यावर सायली ही कुसुमला म्हणते, नाही कुसुमताई, मी हे लाडू आणि वड्या माझ्या घरी पाठवत आहे. त्यानंतर ती चैतन्याच्या हातामध्ये त्या वड्या आणि लाडू देते. नंतर अर्जुन आणि चैतन्य घरी येतात. अर्जुन घरी आल्यानंतर त्या वड्या आणि लाडू एका बाउलमध्ये काढून घेतो. नंतर तो हॉलमध्ये येतो आणि तो सर्वांना म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अर्जुन हा सर्वांना त्या वड्या आणि लाडू देत जातो. सर्वजण तोंड वाकडे करून त्या वड्या घेत असतात. अर्जुनने वड्या दिल्यानंतर पूर्ण आजी ही कल्पनाला विचारते, कल्पना, वड्या तू केल्या आहेस का ग? त्यावर कल्पना ही पूर्ण आजीला म्हणते, पूर्ण आई, मी वड्या केलेल्या नाहीत. त्यानंतर अर्जुन बोलतो आणि म्हणतो, या वड्या घरातील कोणीही केलेल्या नाही, कारण या वड्या माझ्या बायकोने केलेल्या आहेत. हे ऐकल्यानंतर सर्वांचे चेहरे पडतात. तर येणाऱ्या भागात सायलीने पाठवलेल्या वड्या घरातील लोक खाणार का हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.